नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, यापूर्वी आपण जाधव सरांच्या इतर सर्व कुटुंबियांचे आत्मकथन थोडक्यात पाहिले. आता आपण त्यांची पुढील पिढी, त्यांची मुलगी अपूर्वा नरेंद्र जाधव यांचे आत्मकथन पाहणार आहोत. तर चला मग वाचनाला सुरुवात करूयात. त्यामुळे तात्काळ आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व तुमची मते मला कमेंटमध्ये सुद्धा सांगा. तर चला मग वाचनाला सुरुवात करूयात. 2001 सालची गोष्ट. आम्ही चौघे अमेरिकेत होतो, वॉशिंग्टन इथे. माझे पप्पा dr. narendra jadhav, आई वसुंधरा, भाऊ तन्मय आणि मी. पप्पा त्यावेळेस IMF या जागतिक संस्थेत भारताचे प्रतिनिधित्व करत होते. त्याचवेळी साईड बाय साईड आमचा बाप आणि आम्हीचे इंग्रजी रूपांतर करण्याचे काम जोरात सुरू होते. अचानक एके दिवशी मला पप्पा म्हणाले, चल तू स्वतःबद्दल एक छोटासा लेख लिहून टाक, आपल्याला तो इंग्रजी पुस्तकात आउटकास्टमध्ये टाकायचा आहे. मी तर गांगरून गेले. त्यावेळी मी जेमतेम 16 वर्षांची होते. मी स्वतःच्या जीवनावर काय लिहिणार आणि लिहिण्यासारखे मी काय पाहिलेले होते, मी काय अनुभवले होते. नंतर मी विचार केला, why not? स्वतःच्या आयुष्याकडे वळून पाहताना मी कोण आहे याचा काही प्रमाणात तरी उलगडा होऊ शकेल. मी कोण आहे आधी शॉर्ट हिस्ट्री. माझा जन्म अमेरिकेत झाला 1985 साली. त्यावेळी माझे पप्पा विद्यार्थी होते. अमेरिकेतील इंडियाना विद्यापीठात ते डॉक्टरेट करत होते आणि जवळच्याच डिपो विद्यापीठात शिकत होते. त्याच युनिव्हर्सिटीमध्ये काही काळ आई देखील शिकत होती. मी 1.5 वर्षांची असताना डॉक्टरेट संपवून पप्पा लगेच भारतात परतले. अर्थात आम्ही देखील त्यांच्याबरोबर परतलो. माझे बालपण भारतातच गेले. 1998 साली पप्पांना अमेरिकेत एक असाइनमेंट मिळाली. त्यामुळे त्यांच्याबरोबर आम्ही सर्वांनी पुन्हा अमेरिका गाठली. 9वी ते 12वीपर्यंतचे शिक्षण मी वॉशिंग्टनच्या शाळेत घेतले. 2002 साली आई पप्पा भारतात परत आले आणि मी जॉन्स हॉपकिन्स या मेडिकल सायन्सच्या क्षेत्रात जगात नंबर 1 स्थानावर असलेल्या युनिव्हर्सिटीमध्ये प्रवेश मिळवला. डॉक्टर होण्याचा निश्चय आहे. सध्या प्री-मेडच्या अभ्यासक्रमात तृतीय वर्षाला आहे. हा झाला ट्रेलर. आता लाँग हिस्ट्री. माझ्या लहानपणाची अमेरिका मला आठवते ती अंधुक अशी. माझे नाव अपूर्वा ठेवण्यात आले ते माझा जन्म पूर्वेला न होता पश्चिमेच्या देशात झाला म्हणून.
पप्पांनी नंतर मला सांगितले की पु. ल. देशपांडे नावाचे त्यांचे एक आवडते लेखक आहेत. त्यांच्या अपूर्वाई या पुस्तकावरून माझे नाव ठेवण्यात आले आहे. आता कोण कुठले हे आजोबा? त्यांच्या पुस्तकावरून माझे नाव ठेवण्यात आले हे मला सुरुवातीला अजिबात आवडले नव्हते. मात्र 1994 साली आमचा बापच्या एका मोठ्या कार्यक्रमामध्ये त्या आजोबांची भेट झाली. Very sweet fellow, you know. या गमतीदार आजोबांना भेटल्यावर मला मात्र माझे नाव छान वाटायला लागले. अमेरिकेत ग्रीन कॅसल नावाच्या एका छोट्या शहरात माझा जन्म झाला. माझा जन्म झाल्याचे वृत्त युनिव्हर्सिटीच्या वर्तमानपत्रात छापून आले, त्याच्या अर्थासह. माझा जन्म ही त्या छोट्या खेडवळ शहरात मोठी घटना होती. गंमत म्हणजे अमेरिकेत जन्माला येणारी सारी बाळे टकलू असतात. शिवाय त्यांच्या डोळ्यात अगदी मठ्ठ असे भाव असतात. त्याउलट माझा जन्म झाला तो असंख्य भारतीय बालकांप्रमाणे दाट काळे भरगच्च जावळ आणि विलक्षण बोलके टपोरे डोळे घेऊन. सर्वांना त्याचे महाकौतुक. आमच्या वॉर्डच्या मुख्य नर्सने तर हॉस्पिटलमधल्या सर्वच नर्सना आणि स्टाफला बोलावून घेतले होते. एक अपूर्व बाळ जन्माला आले आहे. मी 1.5 वर्षांची असताना 1986 साली आम्ही मुंबईला परतलो आणि मी नातेवाईकांच्या गराड्यात सापडले. 2 आजोबा, 2 आजी, 3 काका, काकी, 4 मामा, मामी, 2 आत्या, 1 मावशी आणि तब्बल 27 चुलत मावस भावंडे. हे जवळचे नातलग. लहानपणी तर मला वाटायचे की कोट्यवधी भारतीयांमध्ये शोध घेतला तर प्रत्येक जणाशी आपले काहीतरी नाते निघू शकेल. त्यातून आमचे जाधव कुटुंब एकत्र कुटुंब संस्थेप्रमाणे बांधलेले आहे. त्यामुळे सदोदित नातलग जवळपास असायचे, मजा यायची. अलीकडे कुटुंबाची संख्या मर्यादित झाल्यामुळे आता लहान मुलांना ती गंमत कळत नाही म्हणून मला विलक्षण खंत वाटते. माझे आजोबा आणि आजी मला खूप आवडत असत. माझ्या पिढीतील मी सर्वात छोटी असल्यामुळे त्यांचा सहवास मात्र मला खूप कमी मिळाला. आता त्यांपैकी फक्त आईची आई हयात आहे. पप्पांच्या बाबांचा मस्तपैकी काळा रंग आणि शुभ्र पांढरे केस हे कॉन्ट्रास्ट मॅचिंग झकासच होते. ते आजोबा लहान मुलांच्या खोड्या काढून सतत हसत असत. त्याउलट आईचे बाबा म्हणजे एकदम जंटलमन. माझ्या आईची आई एकदम क्यूट आहे. तिचे वजन एकंदरीत 70 ते 80 पौंडांच्या पलीकडे नसावे. मात्र एकदम फायटिंग फिट असते. माझी सोनाआजी एकदम कूल होती. लहानपणी तिचे हात हातात धरून किती छान, मऊ मऊ, पाय मऊ मऊ असे मी म्हणत असे. कधीकाळी माझ्या दोन आजी एकमेकींशी खूप भांडत असत असे मी ऐकले होते. पण माझ्या पाहण्यात आली ती त्यांची दाट मैत्री. एकमेकींच्या गळ्यात गळे घालून सोनाआजी जुन्या वळणाची गाणी म्हणत असे. एवढेच काय, पण माझ्या आईच्या आईने तिच्या नातीचे नाव ठेवले आहे ते देखील सोनी.
सोनाबाईचे भाग्य आपल्या नातीला लाभावे असे ती नेहमी म्हणत असे. आमच्या दोन्ही कुटुंबातील बहुतेक स्त्रिया सरासरी उंचीच्या, 5 फूट 2 इंच. मी पप्पांच्या वळणावर जाऊन उंचच उंच झाले. सध्या मी 5 फूट 8 इंच आहे, म्हणजे माझ्या आईपेक्षा अर्धा फूट उंच. माझी उंची ही सोनाआजीच्या दृष्टीने अतीव चिंतेचा विषय होता. या पोरीचं लगीन कसं होणार याची तिला सदैव चिंता लागून राहिली होती. ती चिंता घेऊनच माझी आजी देवाघरी गेली. आमच्या जाधव कुटुंबियांमध्ये डॅडी एकच, ते म्हणजे जेडी. त्यांचा भीतीयुक्त दरारा वाटायचा, पण ते आमच्याशी बोलताना मुलाहूनही मूल होऊन बोलायचे. ते खूप आवडायचे. कधीकधी ते प्रेमाने पाठीत धपाटे घालायचे. त्याचीही एक स्पेशल अपील होती. सुधा काकाशी वाद घालायला मजा येते. माझे सर्वात आवडते काका म्हणजे दिना काका. त्यांची मी विशेष लाडकी आहे. लहानपणी सर्वजण मला अमेरिकन म्हणून चिडवायचे. घरी कोणी परदेशी पाहुणे येणार असतील तर म्हणायचे, तू अमेरिकन आहेस ना, म्हणून हे अमेरिकन लोक तुला घेऊन जायला येणार आहेत. मला ते खरे वाटायचे. त्याची अशी भीती मनात बसली होती की कोणी परदेशी पाहुणे आले की मी पळून जायची किंवा लपून बसायची. इतर लहान मुलांप्रमाणे मला देखील हॅपी बर्थडेचे खूप आकर्षण. माझा वाढदिवस 21 फेब्रुवारी उजडण्याची मी वाट पाहत असायची. अशावेळी चुलत भावंडांच्या कोंडाळ्यात गप्पा मारताना दिना काका गंभीरपणे सांगायचा की यंदाचे वर्ष हे लीप वर्ष आहे, त्यामुळे यावर्षी फेब्रुवारीत 20च दिवस असणार आहेत. म्हणजे बुडाला का माझा बर्थडे. अशावेळी मी रडवेली व्हायचे. माझ्या पिढीतील मी सर्वात धाकटी. अशी छोटी असण्यामध्ये लाडप्यारचे फायदे असतात, तसेच काही तोटे देखील संभवतात. अलीकडे माझ्या चुलत मावस भावंडांना मुले झालेली आहेत. त्यामुळे भारतात असताना कधीकाळी या मुलांचे बेबी सिटिंग देखील करावे लागले. क्या करेगा नाइलाज को क्या इलाज है. आमच्या इमिजिएट कुटुंबामध्ये सरळ विभागणी झालेली आहे. तन्मय आईच्या वळणावर गेलाय, मी मात्र पप्पांची कॉपी आहे. वांद्र्याच्या कार्मेल कॉन्व्हेंटमध्ये मॉन्टेसरीत असतानाची गोष्ट. शाळेत फॅन्सी ड्रेस स्पर्धा होती. बऱ्याचशा पालकांनी खूप मेहनत घेऊन आपापल्या मुलांना छान छान फॅन्सी ड्रेस बनवून घेतले होते. माझी आई त्यावेळी कॉलेजमध्ये शिकवत होती. तिला वेळ कुठला. कॉम्पिटिशनच्या आदल्या दिवशी आई आणि तन्मयने उशिरापर्यंत जागून माझ्यासाठी सूर्यफुलाचा एक ड्रेस घाईघाईत तयार केला. तो बऱ्यापैकी भिकार असावा, त्यामुळे व्हायचे तेच झाले. मला अपेक्षित पारितोषिक काही मिळाले नाही. स्पर्धेत भाग घेतलेल्या सर्वांना स्वीट्सचा एक बॉक्स मिळाला तसा मलाही मिळाला. पण माझे समाधान होईना. माझी समजूत काढताना स्वीट्सचा डबा दाखवून आई म्हणाली, हे बघ, तुला पण छान प्राईज मिळालंय. बघ बघ, हे बक्षीस तुझ्यासाठीच आहे.
मला आणखी रडू फुटलं. चिडून मी म्हणाले, हे बक्षीस नकोय मला. स्टेजवर बोलून बक्षीस देतात ना, तेच मला हवंय. पप्पा मात्र जाम खुश झाले. हसत हसत म्हणाले, ही मुलगी ॲम्बिशियस आहे. तिच्याकडे स्पर्धावृत्ती आहे. त्यावेळी ते कळाले नाही, आता कळते. खरे म्हणजे पप्पांचे स्वतःचे कॉम्पिटेटिव्ह स्पिरिट पाहून ते आता वळतेसुद्धा. मी आणि तन्मय आम्हा दोघा भावंडांमध्ये 5 वर्षांचे अंतर असल्यामुळे लागोपाठच्या भावंडांमध्ये जशी स्पर्धा असते तसे स्पर्धात्मक ताणतणाव आम्हा दोघांमध्ये निर्माण होणार नाहीत असा आई पप्पांचा समज होता. पण तो मी सपशेल खोटा ठरवला. तन्मय माझा हिरो होता आणि टॅलेंटेड स्पर्धकही. त्याच्याशी जिद्दीने बरोबरी करताना माझी स्पर्धाशील वृत्ती उफाळून आली आणि स्वतंत्र व्यक्ती म्हणून माझा विकास झाला हे आता मला स्वच्छ दिसते. आम्ही वांद्रा येथे राहत असतानाची गोष्ट. स्थानिक चित्रकला स्पर्धा होती. तन्मयची चित्रकला उत्तम. प्रत्येक स्पर्धेत तो पारितोषिक पटकवायचा, त्यामुळे त्याचे कौतुक. मला जाम जेलस वाटायचे, कारण माझी चित्रकला यथातथाच. मी काढलेली सगळी माणसे छानपैकी हसरी असायची, पण सर्वांचे पाय फेंगडे यायचे. जिद्दीने मी त्या स्पर्धेत उतरायचे ठरवले. भल्या सकाळी मी त्या आयोजकांकडे गेले आणि बोलता बोलता त्या स्पर्धेत माझ्या वयोगटात काय विषय असणार आहे ते काढून घेतले. म्हणजे थोडाफार पेपर फोडला. विषय होता जोकर. मग काय विचारता, दिवसभर जोकर एके जोकर. मस्तपैकी घोटून घेतले. तन्मयने मात्र ती स्पर्धा अगदी लाईटली घेतली होती. परिणाम व्हायचा तोच झाला. तन्मयला त्याच्या वयोगटात द्वितीय पारितोषिक, मला मात्र माझ्या वयोगटात प्रथम पारितोषिक. तन्मयची चांगली जिरवली खरी, पण त्याहूनही महत्त्वाचे म्हणजे गुणात्मक दर्जा किंचित कमी असला तरी जिद्द आणि परिश्रम यांच्या बळावर यश संपादन करता येऊ शकते याचा तो पहिला पाठ होता हे देखील तितकेच खरे. तन्मय रनिंगमध्येही एक्सपर्ट होता. मग मी ते मनावर घेतले. काही छोट्या स्पर्धा जिंकून मी इंटरस्कूल स्पर्धेत पदार्पण केले. पहिल्याच अशा स्पर्धेत धावताना माझे लक्ष विचलित झाले. मी कौतुकाच्या अपेक्षेने गर्दीत उभ्या असलेल्या पप्पांकडे पाहिले आणि क्षणार्धात कशाला तरी अडखळून धपकन खाली पडले. अर्थातच माझे पारितोषिक हुकले. मात्र नुसतेच तन्मयला फॉलो करून चालणार नाही, तर जिद्दीबरोबर तन्मयता पाहिजे. नंतर मात्र कुठल्याही परिस्थितीत आपले लक्ष लक्ष्यापासून विचलित होऊ द्यायचे नाही हा निश्चय करून मी कामाला लागले. पुढच्याच वर्षी आमच्या बॉम्बे स्कॉटिश शाळेत 2 नावे चॅम्पियन म्हणून झळकली. 12 ते 16 वयोगट तन्मय जाधव आणि 8 ते 12 वयोगट अपूर्वा जाधव. एका बाबतीत मात्र मी तन्मयशी बरोबरी साधू शकले नाही, ती म्हणजे ज्युडो कराटेसारख्या मार्शल आर्ट्स.
तन्मय भराभर बेल्ट्स मिळवत गेला. मला ते काही केल्या जमेना. मी किक फिरवली की आमचा इन्स्ट्रक्टर म्हणायचा, अपूर्वाताई, अशा किकने फुलपाखरू तरी उडेल का? शेवटी फुलपाखरे उडवण्याच्या पलीकडे माझी प्रगती होऊ शकली नाही. याउलट तन्मयला न जमणारी एक कला मला साध्य झाली होती, ती म्हणजे शब्दांशी खेळण्याची. त्याची सुरुवात लहानपणी झाली असावी. मी दोनेक वर्षांची असतानाची गोष्ट. घरात कव्वाली लागली होती. आज क्यों हमसे पर्दा है. मी दुडूदुडू धावत पप्पांकडे गेले आणि माझ्या मोडक्या तोडक्या भाषेत त्यांना म्हणाले, पप्पा बघा तो माणूस चुकला. पडदा म्हणायला पाहिजे ना, तो पडदा म्हणतोय बघा. पप्पा बेहद खुश. मी त्यांच्या वळणावर गेले होते ना. मी तिसरी चौथीत असतानाचा एक प्रसंग आठवतो. त्या वर्षी भाऊबीजेला मला एक रकमी 50 रुपये मिळाले आणि मला घबाड मिळाल्याचा आनंद झाला. आनंदाच्या भरात मी एक कविता लिहिली. शीर्षक होतं what shall I do. उत्साहाने मी ती कविता आई पप्पांना दाखवली. त्यांची प्रतिक्रिया उत्साहाची नव्हती. पप्पा म्हणाले, अगदी अशीच एक कविता मी तुझ्या एका पुस्तकात पाहिली आहे. मी कळवळून नाही म्हणत होते. त्यांचे माझी पुस्तके धुंडाळणे चालू होते आणि अचानक माझ्या डोक्यात प्रकाश पडला. ती कविता मी कुठल्या तरी पुस्तकातून उचलली आहे अशी शंका ते घेत होते. This was too much. मी ओक्साबोक्शी रडायला लागले. शेवटी एखाद्या जाणकाराने लिहिली असावी इतकी तुझी कविता छान आहे. Please take this as a compliment, असे म्हणून त्यांच्याकडून वदवून घेतल्यानंतरच मी शांत झाले. त्याच दरम्यान विजय तेंडुलकर आमच्या घरी आले होते. पप्पांनी माझी कविता त्यांना दाखवल्या. त्यावेळी तिला काय लिहायचे ते लिहू द्या, उगाच तिला मार्गदर्शन करण्याच्या फंदात पडू नका, हे त्यांनी बजावले. मात्र माझ्या कविता पप्पा इतरांना दाखवतात म्हणून मी कविता लिहिण्याचे सोडून दिले. माझी प्रत्येक कविता, प्रत्येक निबंध, अगदी त्या फेंगड्या पायाच्या माणसाचीसुद्धा माझ्या पप्पांनी नीट जपून ठेवले आहे. माझ्या प्रत्येक भारत भेटीत त्याची उजळणी होते आणि मी माझ्या बालपणात हरवून जाते. आम्ही मंत्रालयाजवळच्या शलाका या प्रसिद्ध बिल्डिंगमध्ये 1993च्या सुमारास राहायला आलो. आम्हा जाधव कुटुंबियांसाठी शलाका फार महत्त्वाची आहे. त्या इमारतीच्या उभारणीत डॅडींचा मोठा वाटा. शिवाय इमारतीचे बांधकाम चालू असताना माझे आजोबा सेल्फ अपॉइंटेड मुकादम म्हणून तेथे काम पाहत होते. डॅडी आणि त्यांचे कुटुंब 15व्या मजल्यावर राहतात आणि आमचा फ्लॅट आहे चौथ्या मजल्यावर. No wonder we were at home in Shalaka. जवळच्या सेंट ॲग्स या शाळेत मी दाखल झाले. खूप जीवाभावाच्या मैत्रिणी मिळाल्या.
वेगवेगळ्या भाषा बोलणाऱ्या, वेगवेगळ्या वातावरणातून आलेल्या. मी लगेच रमून गेले. आश्चर्य म्हणजे मी दलित असल्याची धक्कादायक जाणीव तिथे पहिल्यांदा झाली. मी सहावीत असताना माझे नाव पाहून भर वर्गात माझ्या मराठीच्या शिक्षिकेने विचारणा केली, ते दलित स्कॉलर dr. narendra jadhav आहेत, त्यांची तू मुलगी आहेस का? माझे पप्पा स्कॉलर आहेत, सेलिब्रिटी आहेत याचा मला खूप आनंद झाला, पण ते दलित आहेत याचा अर्थ काय, त्या वेगळेपणाचा उलगडा होईना. घरी आल्यावर मी पप्पांना विचारले, दलित म्हणजे काय? मी हा प्रश्न विचारण्याची वाटच पाहत असल्यासारखे त्यांनी भारतीय जातीव्यवस्था, दलित चळवळ, डॉक्टर आंबेडकरांची भूमिका हे सर्व मला समजावून सांगितले. तरी माझे दलित असणे आणि इतरांपेक्षा वेगळे असणे मला डाचत राहिले. मला धर्माच्या वेगळेपणाची जाणीव झाली, ती देखील अशाच धक्कादायक पद्धतीने. आम्ही सर्व टीनएजर मुली शाळेचा युनिफॉर्म वगळता शॉर्ट्स आणि ट्रॅक्स टॉप घालत असू. वयात आल्यानंतर माझ्या काही मैत्रिणींनी अचानक पारंपरिक वेशभूषा करायला सुरुवात केली. विचारल्यावर इतर मैत्रिणींनी गॉसिप सांगावे त्या कुजबुजत्या सुरात त्यांनी मला सांगितले, त्या मुस्लिम आहेत. मी पुन्हा गोंधळून गेले. त्यांचा धर्म वेगळा आहे म्हणजे नेमके काय आणि का? मला लहानपणीचा एक प्रसंग आठवला. आम्ही सर्व कुटुंबीय नाशिकहून कारने मुंबईला परतत होतो. आम्ही भिवंडी येथे येऊन पोचलो आणि ट्रॅफिक जॅममध्ये अडकलो. गणपती विसर्जनाच्या मिरवणुकी निघाल्या होत्या. ताशे ढोल वाजत होते. लोक बेहोशपणे नाचत होते. त्यातच काही आगाऊ लोकांनी जबरदस्तीने कारचे दरवाजे उघडून आतमध्ये गुलाल उधळायला सुरुवात केली. विरोध करणाऱ्यांना बाहेर खेचून मारहाण होत होती. कुठल्याही परिस्थितीत संयम सोडायचा नाही हे पप्पांनी सर्वांना बजावले होते. त्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही. मी मात्र एवढी घाबरून गेले होते की भिवंडीमध्ये गच्च मिटून घेतलेले डोळे मी थेट वांद्र्याच्या घरी पोहोचेपर्यंत उघडले नाहीत. 1992-93ची हिंदू मुस्लिम दंगल मनातून तरळून गेली. शलाकातून वांद्र्याला जाताना माहीमजवळ आमची कार दंगलीत सापडली होती. रक्तबंबाळ झालेली माणसं हातात तलवार घेऊन फिरताना मी पाहिली होती. दगडफेकीतून कशीबशी वाट काढत पप्पांनी आमची गाडी माहीम स्टेशनजवळ नेऊन सोडली होती आणि वांद्र्याला आमच्या घरी न जाता आम्ही रेल्वेने सुधाकाकाच्या घरी अंधेरीला जाऊन राहिलो होतो. त्या सर्व प्रकाराची एक प्रचंड भीती मनात घर करून बसली होती. मला अजूनही कळत नाही, धर्म वेगवेगळे असतील म्हणून एकमेकांच्या जीवावर उठण्याचे काय कारण आहे? धर्माच्या नावावर भोसकाभोसकी कशाला? गुंडांना धर्म असतो का? गुंडगिरी हाच त्यांचा धर्म नाही का? पण आपण भारतीय आहोत एवढे पुरे नाही का? सारा गुंताडा. इतरांना एक एक धर्म असतो, मला दोन आहेत. माझे पप्पा बौद्ध धर्मीय तर आई जन्माने हिंदू. सुदैवाने मी दोन वेगळ्या धर्मामुळे सिझोफ्रेनिक झाली नाही.
आमच्या घरात वेळोवेळी घुमणारे बुद्धम शरणम गच्छामी चे सूर मला भावतात. त्याचप्रमाणे आईच्या माहेरी गेले की गणपतीच्या आरतीमध्ये साग्रसंगीत भाग घ्यायला देखील मला तितकेच आवडते. दोन्ही धर्मांची प्रतीके मला सारखीच हवीहवीशी वाटतात. पण त्यातून इतर धर्मीयांवर राग धरायचा हे माझ्या मनाला पटत नाही. भारतीय समाजरचनेची गुंतागुंत आता कुठे थोडी समजायला लागली आहे असे वाटते. पण काही प्रश्न अनुत्तरित राहतात. मजहब नहीं सिखाता आपस में वैर रखना, हिंदू है वतन है हिंदोस्तां हमारा हे खूप आवडते. पण हे सुंदर गाणे लिहिणारा कवी इक्बाल फाळणी झाल्यानंतर हिंदोस्तां सोडून पाकिस्तानला का निघून गेला? पप्पांना 1998 साली IMFची असाइनमेंट मिळाली. आम्ही चौघे वॉशिंग्टनला राहायला आलो आणि माझे सगळे आयुष्य बदलून गेले. वॉशिंग्टन परिसरातल्या वॉल्टन जॉन्स हायस्कूलमध्ये माझे माध्यमिक शिक्षण सुरू झाले. वॉशिंग्टन ही अमेरिकेची राजधानी असल्यामुळे तेथे वर्गामध्ये अनेकविध देशांची मुले मुली होते. भारत सोडल्यानंतर स्वदेशाची जाणीव अधिक प्रखरतेने होऊ लागली. अधूनमधून माझ्या मैत्रिणी पाजामा पार्टीला घरी यायच्या. त्यांच्यामध्ये अमेरिकन, रशियन, चिनी, जपानी, कोरियन, व्हिएतनामी अशा अनेक देशांच्या मुलींचा समावेश असायचा. सुरुवातीला अनेक येडचाप प्रश्नांना सामोरे जावे लागले. तू भारतातून आलीस, मग एवढे चांगले इंग्रजी कसे बोलतेस? मी टीव्हीवर पाहिले, भारतीय लोक जळत्या निखाऱ्यावरून चालतात. त्यांना असे करण्याचे काय कारण आहे? आता कोणाकोणाला समजावून सांगणार? भारतीय स्त्रिया कपाळावर बिंदी का लावतात? या प्रश्नावर पप्पांनी सांगितलेले उत्तर मी ठोकून द्यायची की ही बिंदी हे तिसऱ्या डोळ्याचे प्रतीक आहे. तिसरा डोळा उघडून समोरच्या व्यक्तीला भस्मसात करण्याच्या स्त्रीशक्तीचे आदिम प्रतीक आहे. या उत्तरावर त्यांनी आश्चर्याने वासलेला आ मजेदार असायचा. त्या सुमारास मी फील्ड हॉकी खेळण्याचे मनावर घेतले. हॉकीची स्किट आणि चेंडू यांचा शोध सुरू झाला. सर्व ठिकाणी स्टिक्स मिळत होत्या, पण त्या मेड इन पाकिस्तान, चेंडू मात्र मेड इन इंडिया. त्यावेळी कारगिल प्रकरण जोरात चर्चेत होते. पप्पा मला गमतीने म्हणाले, तू पाकिस्तानी स्टिकने भारतीय चेंडूला फटकावून काढणार हे काही ठीक नाही. झाले. मी पाकिस्तानी स्टिक घ्यायचे नाकारले. खूप शोधाशोध करून आम्ही शेवटी भारतीय बनावटीची स्टिक आणि पाकिस्तानी बनावटीचा चेंडू मिळवला आणि मग त्या भारतीय स्टिकने पाकिस्तानी चेंडूला यथेच्छ बडवून काढले. डिव्हिजन मानसिकता अशीच कळत नकळत आपल्या वृत्तीमध्ये शिरत असावी का?
माझा 16वा वाढदिवस होता तेव्हाचा प्रसंग. सकाळी लगबगीने तयार होऊन मी प्रेझेंट गोळा करण्याच्या गडबडीत होते. माझे आई पप्पा मला आमच्या स्टडी रूममध्ये घेऊन गेले. तिथे आमच्या कुटुंबाचे देव मांडून ठेवण्यात आले होते. माझ्या सोनाजीला ते तिच्या सासूकडून मिळालेले होते. आजी आजोबांनी 1956 साली बौद्ध धर्म स्वीकारला त्यावेळी खरे तर या देवांचे डॉक्टर आंबेडकरांच्या आदेशानुसार विसर्जन करायचे होते. सोनाजीला ते करवेना म्हणून खोटेनाटे सांगून तिने ते देव लपवून ठेवले होते. तिची खास परवानगी काढून माझे पप्पा त्यांना अमेरिकेला घेऊन आले होते आणि आता तेच देव टपोऱ्या डोळ्यांनी माझ्याकडे पाहत होते. मी त्यांना मनोभावे नमस्कार केला आणि त्यांचे आशीर्वाद मागितले. You have come a long way baby, ते मला जणू म्हणत होते. त्या क्षणी मला उमगले मी कोण आहे ते. मी आहे अपूर्वा, फक्त अपूर्वा. कुठल्याही जाती धर्माचे लेबल नसलेली एक ग्लोबल सिटीजन, भारतीय वंशाची ग्लोबल सिटीजन. आता मला मी दलित असल्याची जाणीव कोणीही करून देत नाही. आजही दलित म्हणून मला कोणी कमी लेखणार असेल तर मला याची यत्किंचितही पर्वा नाही. They have a problem, they need psychiatric treatment. माझे पप्पा इझसृष्टाचे एक वचन नेहमी सांगत, ज्यांना भूतकाळाचा विसर पडतो त्यांना भविष्यकाळ कधीही क्षमा करत नाही. मी माझा भूतकाळ विसरणार नाही, पण माझ्या पूर्वजांवर इतरांच्या पूर्वजांनी अन्याय केला म्हणून मी सध्याच्या भारतीयांबद्दल आकस धरणार नाही. माझ्या पूर्वजांनी दलित तत्वाचे ओझे वागवले, ते हीन लीन जीवन जगले. त्यांच्याच त्यागावर, अविश्रांत धडपडीवर मी उभी आहे. त्यांच्या खांद्यावर मी उभी आहे. म्हणूनच तर मला दूरवरचे क्षितिज दिसते, खुणावते. माणुसकी हा धर्म मानणारी मी भारतीय वंशाची ग्लोबल सिटीजन आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी माझ्या हाती धगधगती मशाल दिलेली आहे. तिने मी सारा आसमंत उजळून टाकणार आहे. माझे भविष्य मी स्वतः घडवणार आहे. मला कोणीही रोखू शकणार नाही. तर मित्रांनो, dr. narendra jadhav सर यांची आमचा बाप अन आम्ही ही आत्मचरित्रात्मक कादंबरी आता आपली वाचून संपलेली आहे. उद्यापासून आपण एका नवीन सुंदर कादंबरीला सुरुवात करणार आहोत. तुमचे प्रेम आणि तुमचा लोभ असाच आपल्या चॅनलवर आणि माझ्या वाचनावर सतत असू द्यात. धन्यवाद.